मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा अर्जुन आलेला आहे आज मैदानामध्ये आणि आता उतरवत आहेत त्याला. इकडे बघू शकता तुम्ही, अर्जुन एक हजार एक, राहुलभाई पाटील यांचा छोटा अर्जुन एक हजार एक मैदानात आलेला आहे आणि चांगली शर्यत आपल्याला नक्की बघायला भेटेल. रूप खुटारी राजकुमार भाई यांचा दख्खन आलेला आहे पिसार्वे फाटीवर. मित्रांनो, त्यांचाच छोटा दख्खन म्हणजेच शंकर आणि हा सुद्धा आलाय. नो शिवानी ग्रुप देसाई यांचा मोन्या भाई सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, ओवेपेठचा पाखऱ्या सुद्धा आलाय, नाईन वन नाईन वन. आणि इकडे बघू शकता सर्व मंडळी बसलेली आहे. ना शर्यत वगैरे काय जमले का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी, शुभेच्छा. मित्रांनो, इकडे आपला रावल्या बांधलाय मस्त सावलीमध्ये आणि इकडे बघू शकता तुम्ही तोंडऱ्याचा टेस्टर आणि त्या साईडला संदीप भाई माळी यांचा हरण्या. जाऊ आता आपण बघायला. आणि इकडे छोटा दख्खन म्हणजे शंकर आणि इकडे बघू शकता तुम्ही दख्खन. मित्रांनो, नाऱ्यांचा राणा सुद्धा आलाय आणि इकडे बघू शकता त्यांची मंडळी बसली आहेत सर्व. मग काय दादा, शर्यत वगैरे जमले का?
होय, जमले.
तर मित्रांनो, चांगली शर्यत आपल्याला बघायला भेटेल. शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा किसन सुद्धा आलाय आणि त्या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता समोर दातिवली मांगरुलचा महाकाल इकडे आहे तो म्हणजे जलवा आणि लखन गेला फाटे दाखवायला. आणि बघूया आज तीन तीन बैल आणलेले आहेत, नवीन आहे महाकाल. शर्यत बिर्यत जमले का, जमवत आहे?
नाही जमवतो, आता झालं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. मित्रांनो, पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा घरचा साथ सुद्धा आलेला आहे वजीर आणि त्या साईडला आहे म्हणजे शार्दूल. इकडे बघू शकता एकदम मागचा सीझन गाजवलेला शार्दूल आणि यावर्षी सुद्धा सज्ज आहे मैदानासाठी.
फंट्याची यात्रा करतील.
इकडे शेड आहेत. या साईडला मित्रांनो बघू शकता वजीर आणि इकडे शार्दूल, सर्व टीम आलेली आहे. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही चिंचवलीचा छोटा लक्ष सुद्धा आलाय मैदानामध्ये आज. आणि इकडे बघू शकता. दादा, काय शर्यत वगैरे जमले का?
शर्यत नाही जमली, बघू आता कोणाचं नाव आहे, नाही तर आम्ही नाव देणार आहे.
मित्रांनो, बिनजोडला नाव सोडणार आहे आणि जर नाव असलं तर गाडी नक्कीच आपल्याला चांगली बघायला भेटेल. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.